पाण्यावर घेऊन आलतो गाय म्हैस वासर समजेस. तिथं म्हशीच्या वासरानं समजा पाणी घाण करून टाकलं होतं. कारवट पण पाणी पिलती, पण धुवावं म्हणलं, शेणानं ती लय घाण झालती. नमस्कार मित्रांनो, जायचं शेतामध्ये. झाला टाईम शेतामध्ये जायचा, 10 वाजलेत. गायली म्हशीला कासर लावून जायचं. आज वासरं म्हैस घेऊन जायचं शेतामध्ये. बैल शेडमध्येच ठेवलेत. गुळी सोयाबीनची गुळी टाकलं होतं त्यांनी. गुळी टाक खाऊन आराम बसलेत. मोत्या बसलाय, हिऱ्या उभारलाच आहे, आराम करायला लागलेत. 10 वाजलेत. जायचं बा, पाणी ती पाजून गायली ती पाणी पाजायचं. बैल काय इतक्या लवकर पाणी पित नाही तर पुन्हा दुपारी पाणी पितात. झोपायचं हे लावायचं गायली ती कासरा. मग राणी पण बसली निवांत, राणीला पण सोडायचं. उठ उठ उठ. उठवायचे गाय ती बसलेल्या, घेऊन जायचे त्यांनी. सोनी मोनी राणी वांटरू समजा शेतामध्ये. हाय हाय हाय. ऊन पण लागले, चांगलं लागायला लागले, काय लागले ऊन इथले. समजा आता लावतो कासरा. इकडं चारायची, 3-4 वाजता चारायची. पुन्हा दुपारी म्हशीला पाण्यात बसावं लागते. आज लय ऊन लागले. गाईला सावलीला बांधून वासर चरते त्यांच्या भोवतालीच. लावतो कासरा. आलो शेतामध्ये सोले चारायला. पडकामध्ये सोले तर आज काय बांधायला घेऊन जायचं नाही, फक्त पडक आहे तेवढंच बांधायला चारायचे. समजायचं वासरं आणले, चारी पण वासरं आणलेत. म्हैस गाय बारकं बांधायला चारायला चरत नाही तर धानामध्ये जातात वासरं, बेजार करते. त्यामुळं पडकाचं चारायचे इळभर ना. पडका जेवढा पडक आहे तेवढं बांधायला चारायचे. मध्ये दाटणीत कुठे न्यायचे नाहीत ना, सोयाबीनमध्ये वासरं जाते तर आडवं पडते सोयाबीन. मोठं मोठं सोयाबीन झालं ती मधून गेले गेले की आडवं पडते समजा रस्ता सुद्धा सोयाबीनमध्ये. आय राणी पण लागली खायला. वासरत बघा, वासरं तिकडं गेले बांधाच्या पलीकडून. आता ही कारवट बांधली, गाय ती मस्त चरायला लागली. तर कारवट बारकी राणी मोनी तिकडे गेली, वांटू पण गेलं म्हशीचं बांधाच्या पलीकडून गेले.
बघा इथं लागले चरायला, आकारला तरी पण आले नाहीत. मस्त लागलेत खायला. आज लक्ष ठेवावं लागतं, बारके असलेच लय सळत येतं. तर ही बांधून टाकली तर असती तर लांब वरल्या कडाला गेली असती, चरतच नाही. ऊन लागायल्यामुळं म्हैसन गाय सावलीला चरायला लागली. गाय हिरवटा सावलीला, म्हैस पण हिरवटा सावलीला चरायली. चांगलं ऊन लागायलंय. ए राणे, का मारायलीच? बघा राणी म्हशीच्या वासराला मारायला लागली. 11:30 वाजले तर अजून दीड तास चारायचे, पाणी ती पाजून सावलीला बांधायचे, म्हशीला पाण्यामध्ये बसू द्यायचं. पावसाच्या वळणामध्ये पाणी साचलेलं आहे, त्याचा आराम बसते. ऊन पण लय लागायला लागले. काही चरायला लागले तर असे दहाच्या कडीन जातात, त्यामुळे तिला बांधून टाकले. ती पण तिथं दहामध्ये चरती, पण सोयाबीन पण लय खाती, त्यामुळे तिला बांधलेलं आहे. गाय ती मस्त चरायली, चरू देतो हिंडली इथं चरू द्यायचे. आली बघा म्हशीचं वांटरू. किती पण वळवा आता एवढे बांधायचे म्हणजे दावे का थोडे लागणार का? आणि काही चरत पण नाहीत बांधले की पुन्हा सारखं उभा राहावं लागतं इळभर, थोडं पण बसू देत नाहीत. लगेच धानाच्या कडीला आली इकडं. लोकांचे धान असतात, लोक कावत येत. ए वांटरू चर, माय तिकडं कुठं फिरायली इकडं राणे. ए म्हणे बघ आता ह्याच बांधाने चरत जातात वरी. मुळे उच उच गवत झालेलं आहे. ऊन खाली झालीच पुन्हा बांधारच उभे असं चारायचे वासरं पडकमध्ये हाकालायचे. आज साळेगावला गेल्यामुळे समजे माझ्याकडेच आले तर वासरं, म्हैस, बैल, दोन वासरं, म्हैस तिकडेच असते माळावर. जायला यायला पण लांब आहे, त्याच्यामुळे ती गाय घेऊन जाता येत नाही. बघा एका मागं एक आता राणी पण येते यांच्या मागं. ए थांब चरकी. खाली तळ्याला जायचं पाण्यावर, म्हणजे म्हशीच्या वांटरानं समजा पाणी खडूळ ॲड करून टाकलं. वळणामध्ये पाणी होतं साचलेलं, समजा खडूळ केले. वांटरू बसलं होतं मध्ये, म्हशीचं वासरू बसलं होतं. बघा पाण्यात बसून निघालं. तसं म्हशी खाली तळ्याला पाण्यावर घेऊन जायचे. खडूळ केलं इथलं पाणी, थोडंसं होतं पाणी, त्याच्यात पण वांटरू बसलं होतं म्हशीचं. 12:30 वाजलेत, आणायचे पाणी ती पाजून. पाणी पण प्यायलं नाही तर खाली लाईट आली असेल आता मोटर चालू करून थोडं पाणी प्यायचं. पाणी पिऊन यायचं वर इकडं पडका चारायला.
राणीनं म्हशीचं वांटू पाणी पिलं तेवढं. जायचं कारवट म्हैस घेऊन समजेच पाणी पाजून आणायचे. लागली पाण्यात कारवट पवायला. इथं खड्डा होता, त्यात लावली, हाकाली की पाण्यामध्ये गेली. लागली पवायला. लय दिवस झालं तर धुवून पावसातच काय पाण्यात भिजली ती भिजली तेवढी. गाई म्हैस म्हैस पाण्यामध्ये बसली होती, आता गेली वरी चरायला. ऊन पण लागाल तर जायचं वरी, वरी पडकामध्ये घेऊन जायचं, ते चारायचे. वा दमाने कशी कारवट पवायला लागली. पाण्यावर घेऊन आलतो, लय घाण पण झालती, म्हणलं थोडं पाण्यामध्ये लावावं. समजा खडूळ केलं पाणी पोहून पोहून. चांगला मोठा खडा आहे, त्यात लागली पवायला. पाण्यावर घेऊन आलतो गाय म्हैस वासर समजेस. तिथं म्हशीच्या वासरानं समजा पाणी घाण करून टाकलं होतं. कारवट पण पाणी पिलती, पुन्हा धुवावं म्हणलं, शेणानं ती लय घाण झालती. लागली पवायला. काढायचं वरी, आता वरी घेऊन जायचं चारायला. ती पाणी प्यायचं मोटर चालू करून. म्हैस पण पाण्यामध्ये बसली होती, तिथं जवळ बांधलं होतं तिला. म्हणलं इकडे विहिरीवर जायची, विहिरीवर गेली तर पुन्हा तिथं हिरवं गवत आहे खायला तिला, मग पोहत जाऊन बाहेर आणावं लागतंय म्हणून तिला तिथं काँग्रेसाला बांधलं होतं. पाण्यात पण बसली होती, ऊन लागायला, पाणी ती पिऊन बसली होती. झाला टाईम घरी जायचा, 5 वाजलेत. म्हैस गाय पुढे आली, वासरं इकडं चरायला लागलीत. चारी पण वासरं इकडंच इथं चरायला लागलेत. म्हशीला गाईला पुढे नेले की येतात वासरं मागून.